नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत सर्वच स्पर्धा परीक्षासाठी उपयुक्त असलेलं वर्ग वर्गमूळ. तर आज आपण वर्ग हे कसे काढायचे, काही सेकंदात आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढत असेल तर काही सेकंदात काढणार आहोत. तर वर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपलं टायटल आहे पाच अंक शेवटी असणाऱ्या संख्येचे वर्ग. बघा एकदम सोपी मेथड आहे आणि ती कशी आहे तीही तुम्हाला सांगतो. आता उदाहरणार्थ पहिला आहे पाच, पाचचा वर्ग आपल्याला माहीतच आहे किती आहे पंचवीस. पाचचा वर्ग किती आहे पंचवीस. पण पंधराचा वर्ग दुसरं घेतलं, पंधराचा वर्ग काढायचा, मग या पाचचा वर्ग घेऊन टाकायचा. पाचचा वर्ग किती आहे पंचवीस आहे. मग आता ही जी संख्या राहिली ही संख्या घ्यायची, तिच्या समोरील संख्या कोणती असते त्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे वन टू जा टू म्हणजे बे एक बे, त्या ठिकाणी किती आलं दोनशे पंचवीस. अशीच आपण घेतला तिसरा संख्या तर त्याची पंचवीस आहे, पंचवीसचा वर्ग आपण घेतला तर काढायचा कसा, पाचचा वर्ग आपण काढू शकतो. पाचचा वर्ग पंचवीस आहे, हे दोन आहे, याला दोन घ्यायचं, दोनच्या समोरील संख्या तीन, बेत्रिक सहा झाला सहाशे पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे जे काही वर्ग वर्गमूळ तीस पर्यंत पाठ असतात. मग आता पस्तीसचा वर्ग काढायचा, मग पस्तीस गुणिले पस्तीस करायचे का नाही, सरळ सरळ घ्यायचं. पाचचा वर्ग पंचवीस, हे तीन घ्यायचे, तीनच्या समोरची संख्या चार, तीन चोक बारा, म्हणजे किती आला मित्रांनो बाराशे पंचवीस. त्यानंतर पंचेचाळीस घेतली, किती घेतली पंचेचाळीस, मग पंचेचाळीस पुन्हा पाचचा वर्ग काढला पंचवीस आला आणि या ठिकाणी चार गुणिले पाच म्हणजे चारच्या समोरील संख्या चार पंचे वीस ही आली दोन हजार पंचवीस. त्यानंतर आपण घेतलं पंचावन्नचा वर्ग जर काढायचा असेल, पाठ तर कुणाच्या नसणारच, पंचावन्नचा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस, ही संख्या घेतली पाच, पाचच्या समोरील संख्या सहा, पाच सक तीस, तीन हजार पंचवीस. बघा किती सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपण जर या ठिकाणी पासष्टचा वर्ग काढत असो तर पंचवीस घे, पाचचा वर्ग पंचवीस घ्यायचा आणि सहा गुणिले सात करायचे, साता म्हणजे सात सहाचा पाडा साता सात पर्यंत म्हणायचा, म्हणजे सहा सहा छत्तीस, सहा सकून बेचाळीस, म्हणजे किती येणार आहे बेचाळीसशे पंचवीस. अशा पद्धतीने आपण कोणत्याही संख्येचा वर्ग हा काही सेकंदात काढू शकतो. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.